आणि मलाच उचललं, बाकी कोणत्याही वीराला हे उचलणार नाही धनुष्य, आणि याला उचलणारा वीर अजून जन्मालाच आला नाही. पण तुझी मुलगी मात्र ही आदिमाया स्वरूप आहे. अडीच तीन वर्षी ही हे गाडा गाडा म्हणून खेळते लीलया, म्हणजे ही साक्षात आदिमायाचे. आणि जो हे धनुष्य उचलून याला प्रत्यंच लावेल तू त्याच्याशीच तिचा विवाह कर. ही जन्माला आली आहे म्हणजे परमेश्वराचा सुद्धा जन्म झालेलाच आहे आणि सातवा अवतार अवतीर्ण झालेलाच आहे. आणि जो याला प्रत्यंच लावेल तोच परमेश्वराचा सातवा अवतार असेल असं परशुरामांनी सांगितलं. आणि त्यामुळे स्वयंवराचा प्रण पण हा त्या धनुष्याला प्रत्यंचा लावून त्याला बाण लावणे हा होता. असे सगळे विचार या मिथिलेच्या मैथिलीच्या मनामध्ये चालू होते. आणि मग श्रीराम समोर आले. श्रीराम समोर आल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम नमस्कार केला. नम्रतेने जेव्हा शिवधनुष्यासमोर जाऊन नतमस्तक होऊन त्यांनी नमस्कार केला त्यावेळेलाच शिवधनुष्याचं अर्ध वजन कमी झालं आणि ते हलकं झालं.
अक्षता.
उक्षिप्तं सह कौशिकस्य पुलकैः सार्धं मुखैर्नामितं भूपानां जनकस्य संशयधिया साकं समस्फालितम्. वैदेही मनसा समञ्जसनसा
अमू
गुलाल दे, थोडा थोडा दे सगळ्यांना, थोडा थोडा दे.
पृष्टं ततो भार्गवं प्रौढाहंकृति दुर्मदेन सहितं तद्भग्नमेषं धनुम्.
श्रीराम
श्रीरामचंद्र भगवान
भगवान की जय.
यांनी ते धनुष्य उचललं आणि त्याबरोबरच
ह्याला दे म्हणे.
सार्धम मुखैर्नामितम भूपानाम जनकस्य संशय धिया साकम समस्फालितम.
मला दे.
सगळ्यांच्या मनातला संशय पहिल्यांदा दूर केला. प्रत्यंचा धरली आणि त्या प्रत्यंचे बरोबर वैदेहीचं मन स्वतःकडे ओढलं आणि प्रौढाहंकृती दुर्मदेन सहितम तद्भग्नमेशम धनु, आणि ते तोडलं आणि सगळ्यांचा अहंकार त्या धनुष्य तोडल्याबरोबर गर्भगळीत होऊन पडला. श्री भगवान रामचंद्र महाराज की जय. कडकडच कडकडचापि चेधवा शब्द झाला, तड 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 विधी अंड त्रास जो अब्ज झाला, तडफडफणी नाना कंप भूमंडलाला, खडबडी कनकाद्री धातुला खंडलाला श्रीरामचंद्र भगवान.
रामचंद्र भगवान की जय.
कडकड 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 आवाज झाला आणि टणत्कार होऊन ते धनुष्य भग्नावस्थेत गेलं. परशुरामांनाही कळालं. तिथे नंतर मग परशुरामही आले आणि त्यांना त्यांनी सांगितलं की आता सातवा अवतार हा विष्णूचा आलेला आहे आणि तुमची पण अवतार समाप्ती झाली आहे, आता हे सातवा अवतार विष्णूचा म्हणून. मग शेवटी विवाहासाठी म्हणून मग दशरथ राजाला यांनी बोलावणं पाठवलं. मग दशरथ राजाबरोबर सगळ्यांना आल्यानंतर श्रीरामाचा सीतेबरोबर विवाह, त्याबरोबरच उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या तिघी तिघींचाही विवाह लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांच्यासोबत झाला.
म्हणा शिका मंगळाचं.
आणि मग
श्रीमन मंगलमूर्तीचे चरण जो चिंतिल पंकजी, त्या भक्ता
मूर्तीचे चरण जो नरले मंगल संसार
मंगल करा संसार तो हा सुंदर
राम वसे पाशांकुशाते अंतपाठ
वसे पाशांकुशा ते करी तो हा मलजाचा
मलजाचा गणपती
अंतरपाठ.
गणपती कुर्याद्वयोर्मंगलं भवतु. आता अंतपाठ झाला, हातात हार घेतली, पुष्पहार हातात घेतली आणि ते एकमेकांच्या गळ्यात.
भवतु. हा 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 अंत पुष्पांचे वर्षाव देव करीती त्रैलोक्य आनंदले सीता येऊन
गळ्यात
हे
माळ घालिती गळा सर्वस्वही अर्पिले जावाई
सीतेच्या लग्न काय नाही लग्न का आहे. हा,
तू शांत बस बरं एका ठिकाणी.
रघुनंदन पूर्ण विजयी कुर्या सदा मंगलम.
मार खाणार. मंगलम स्वयंवर झाले.
सावधान. स्वयंवर
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, आकाशाशी
स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले.
आकाशाशी जुळले नाते
काय ग तू?
स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले. याप्रमाणे
एका ठिकाणी.
मारे मारे
आदिमायेचं आणि परब्रह्माचं विवाह सोहळा असं म्हणता येईल इथे, किंवा माया आणि ईश्वर यांचा विवाह, जो संतांच्या सहवासात म्हणजे विश्वामित्र ऋषींच्या सहवासाने इथे हा विवाह सोहळा पार पडला.
तिच्या आरती केली बरं का. तू अमुक करून ना. नाही तिचा अमुक कर.
आणि म्हणून प्रथम पदामध्ये म्हटलंय भैरवी
सगळीकडे आनंद आनंद झाला, जेवण झाले.
लग्न
झालीच पण.
झालं झालं लग्न झालं, सगळीकडे आनंदोत्सव झाला.
हम्म.
पंचपक्वान्नांनी सगळं सज सगळं मिथिला नगरी छान सजली होती. पंचपक्वान्नांचे सगळीकडे जेवण झाले, मोठा महोत्सव झाला आणि आनंदामध्ये या चारी जणांचे विवाह सोहळे संपन्न झाले. म्हणून प्रथम पदामध्ये म्हटलंय, संत संत पदाची जोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड.
आरती घेऊ ना.
सगळे कोमल.
ते द्या ना आरती.
संत समागम
आरतीचं द्या हिला, चौथा आहे, घेता येणार नाही.
कोण घे ना मग.
हो ना, मग विचारा.
मला म्हणून चौथा आहे, चालेल का?
घे तिच्याकडनं फक्त.
कुणाकडून?
तिच्याकडनं घे आणि हिला दे. कुणी अमोघ अनु आत्या दे.
उगमे सुंदर गोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड. अमृत म्हणतसे हरिभक्ताचा, अमृत म्हणतसे हरिभक्ताचा, शेवट करीसी गोड दे रे हरी, साधू पदाची जोड दे रे हरी, संत पदाची जोड.
फटाके वाजायला लागले.
लग्न लागलं ना मग फटाके पण वाजले.
हा, लग्न लागलं.
प्रतिवर्षीप्रमाणे नाही तर प्र-, प्रतिवर्षीप्रमाणे पौर्णिमेला इथे जानकी स्वयंवराच्या कीर्तनाची सेवा असते.
करेक्ट वेळेला.
चातुर्मास समाप्ती उत्सवानिमित्त पाटंगणावर विविध कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षीच होतं आणि त्यानिमित्ताने माझी सीता स्वयंवराची सेवा मी स्वामींच्या चरणी समर्पित करते.
कुणी इकडे सरका म्हणा थोडं. अनुजा, थोडं असं सरका.
बोल बोबडे जरी असले तरी आईला ते बोल बाळाचे गोड वाटतात, तसे माझे बोबडे बोलही परमेश्वराने गोड मानून घ्यावे आणि शेवटी अमृत म्हणत असे हरिभक्ताचा शेवट करशी गोड, तशा माझ्या या कीर्तनालाही शेवटी गोड मानून स्वीकारावं अशी प्रार्थना मी संस्थान देवतेच्या चरणी करते.
हेच दान देगा देवा.
उद्या सकाळी उद्या सकाळी सात वाजता बरोबर ललिताच्या कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि बरोबर सातला सुरू होईल. त्या त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. हेची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा, गुणगाईन आवडी हेची माझी सर्व गोडी, अलगे मुक्ती धन संपदा संत संग तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कायेन वाचा
वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल सीता
विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम.
पार्वती
पार्वती पते हर हर महादेव.
थांब एक मिनिट, एकच मिनिट मागे.
श्रीमद जनार्दन गुरु.
एक मिनिट इथं इथेच बस दोन मिनिटं थांब हा.
चल.